कळमनुरी तालुक्यातील पुयना येथील रुखमाराव शिंदे यांची भाजप युवा मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही निवड युवा मोर्चा मराठवाडा समन्वयक अरुणजी पाठक व युवा मोर्चा हिंगोली जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन 16 सप्टेंबर रोजी आयोजित बैठकीत निवड. रुखमाराव शिंदे हे भाजपचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यांनी या अगोदर भाजप युवा मोर्चाच्या तालुका सरचिटणीस व भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे काम करून कळमनुरी तालुक्याच्या हिंगोली जिल्ह्यात भाजपचे संघटन मोठ्या प्रमाणात उभे केले होते. याच कामाची पावती म्हणून त्यांच्यावर ही मोठी जिम्मेदारी सोपवल्याचे बोलले जात आहे. रुखमाराव शिंदे हे भाजपा ज्येष्ठ नेते माजी आमदार रामरावजी वडकुते यांचे विश्वासू शिलेदार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या या निवडीमुळे भाजपाला मोठा फायदा होणार असल्याचे बोलले जात आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, आमदार तानाजीराव मुटकुळे, भाजपा पूर्व जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, भाजप ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष शशिकांत भाऊ वडकुते, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दिनकरराव कोकरे, जिल्हा सचिव प्रकाश नाईक, संजय कावडे यांच्यासह अनेकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.